नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओचा विषय आहे मानसिक त्रास आपल्याला कशामुळे होतो, अशी कोणती कारणं आहेत ज्यामुळे आपल्याला अतिशय त्रास होतो आणि आपण मानसिक आजाराला बळी पडतो. आणि मानसिक आजार हा एक असा आजार आहे की जो दिसत नाही पण माणसाला आतून पोखरत असतो. मानसिक आजार झालेला माणूस आनंदाचा कोणताही अगदी छोटा असो अगर मोठा असो क्षण अनुभवू शकत नाही. मानसिक आजार हा इतका वाईट आहे की तो माणसाला पूर्णपणे संपवू सुद्धा शकतो. म्हणजे जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणत्याही भावना, आनंद किंवा जीवन जगण्याचा रस सुद्धा मानसिक आजार कमी करून टाकतो. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, एकच विनंती आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि तुमच्यामध्ये मानसिक त्रासाची काही कारणे असतील, मानसिक त्रासाची काही लक्षणे असतील तर ती लगेच डिलीट करा किंवा स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करा. तुमच्यामध्ये अशा काही सुधारणा करा की तुम्ही कधीच मानसिक आजाराला बळी पडणार नाही, नाहीतर पश्चाताप करण्याची वेळ आपल्यावर येईल. चला तर उशीर न करता या व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलेच कारण म्हणजे सतत तणावात राहणे, मनावर भार टाकणे, सतत काळजी करणे, सतत विचार करणे, त्यामुळे आपल्याला मानसिक त्रास वाढत जातो. आर्थिक अडचणीमुळे चिंता निर्माण होते, यातून मन अस्थिर होते. पैशाची चणचण हेच बऱ्याच लोकांच्या मानसिक आजाराचे कारण आहे. नात्यामधील गैरसमज तणाव निर्माण करतात, त्यामुळे मन खिन्न होते. आपल्या आजूबाजूच्या लोकांमुळेच आपण बऱ्याच वेळा डिप्रेशनमध्ये जात असतो. त्यानंतर नोकरीची असुरक्षितता मनावर दबाव आणते. नोकरीच्या ठिकाणी सतत अपमान होणे किंवा सतत बर्डन येणे यातून सुद्धा बेचैनी वाढते आणि मानसिक आजार होतो. एकटेपणा मनाला थकवतो, तो मानसिक त्रासाचे मोठे कारण ठरतो. आत्मविश्वास कमी असल्यास मन अस्वस्थ राहते, यातून ताण वाढतो. अपमान झाल्यावर मनावर जखम होते, ती मानसिक वेदना देते. झालेला अपमान आपण सतत आठवत बसलो तर नक्कीच मानसिक आजाराला आपण बळी पडतो, हे लक्षात घ्या. नकार मिळाल्याने मन तुटते. सतत आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये नकार मिळत असेल तर आपला मानसिक त्रास वाढतो. अपेक्षा पूर्ण न झाल्याने निराशा येते, यातून मनावर ताण वाढतो. अपेक्षा ही एक गोष्ट अशी आहे की जी माणसाला आतून पोखरते, कारण प्रत्येकच आपली अपेक्षा समोरच्या व्यक्तीकडून पूर्ण होणे ही अपेक्षाच चुकीची आहे. इतरांशी तुलना केल्याने कमीपणाची भावना येते, त्यामुळे मन खचते. तुलना केल्याने आपण स्वतःला कमी समजायला लागतो आणि यामुळे स्वतःचे खच्चीकरण होते. त्यानंतर अतिश्रमामुळे म्हणजेच अतिकामामुळे मन थकते. सतत वनवन करणे किंवा कामकाम करणे हे चुकीचे आहे. शरीराला विश्रांतीची गरज असते. सतत आपण कामच करत राहिलो तर त्यामुळे मानसिक त्रास वाढतो. पुरेशी झोप न मिळाल्याने मन बेचैन होते, यातून आपली चिडचिड होते आणि आपल्याला मानसिक आजार होऊ शकतो. नकारात्मक विचार सतत मनावर हावी होतात, त्यामुळे मानसिक शांती हरवते. भूतकाळातील वाईट अनुभव आठवल्याने मन दुखावते, यातून त्रास वाढतो. मानसिक त्रासाचे अतिशय महत्त्वाचे कारण म्हणजे आपला भूतकाळ असतो. तो जर आपण विसरू शकलो नाही तर सतत त्याची आपल्याला आठवण येत राहिली तर आपण मानसिक आजाराला आमंत्रण देत असतो. भविष्याबद्दल अनिश्चितता अस्वस्थ करते, त्यामुळे मनावर दबाव वाढतो. जसा भूतकाळ असतो तसाच आपला भविष्यकाळ देखील आपल्याला मानसिक आजाराकडे खेचत असतो, कारण आपण सतत भविष्यकाळात काय होईल, कसं होईल याचा विचार करून मानसिक आजाराला जवळ करत असतो. सतत कामाचा ताण असल्यास मनाला विश्रांती मिळत नाही, यातून त्रास होतो. गृहिणी असो किंवा पुरुष असो, त्यांना कामाची जबाबदारी असते आणि त्याच कामाचा सतत आपण ताण घेतला, सतत विचार करत राहिलो तर मानसिक आजार वाढतो. त्यानंतर सोशल मीडियावरील तुलना मन खिन्न करते, यातूनच कमीपणाची भावना वाढते. डिप्रेशनचे मानसिक आजाराचे सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे सोशल मीडिया आहे. सोशल मीडियावर जे दिसते त्याचप्रमाणे वागायला आपण पाहतो, पण आपल्याला हे कळत नाही की सोशल मीडियावरचे जग अगदी दिखाव्याचे असते. तर सोशल मीडियामुळेच आपल्याला मानसिक आजार वाढत असतो हे लक्षात घ्यायला हवं. चुकीचे निर्णय घेतल्यास खंत त्रास देते, त्यामुळे मन सतत विचारात गुरफटते. चुकीच्या निर्णयामुळे आपल्याला आयुष्यात बऱ्याच ठेचा खाव्या लागतात, अपयशांना तोंड द्यावे लागते, त्यामुळे आपल्या मनामध्ये उदासीनता पसरते. अपयशामुळे मन तुटते, यातूनच निराशा पसरते आणि या चुकीच्या निर्णयामुळे आपल्याला अपयश येते आणि या अपयशामुळेच आपण शांत शांत राहायला सुरू करतो. वाईट सवयींमुळे मानसिक आरोग्य खालावते, त्यामुळे त्रास वाढतो. मद्यपान किंवा व्यसन मनावर परिणाम करते, यातून ताण वाढतो. आजारपणामुळे मन अस्वस्थ होते, त्यामुळे मानसिक वेदना वाढतात. कुटुंबातील भांडणं मनावर परिणाम करते, यातून ताण वाढतो. मित्रांचा विश्वासघात वेदना देतो, त्यामुळे मानसिक त्रास वाढतो. प्रेमभंग मनाला खूप त्रास देतो, यातून बेचैनी येते. लोकांच्या टीकेमुळे मन दुखावते, आपण स्वतःला एकटे समजायला लागतो, यातूनच आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी असल्यामुळे आपल्याला डिप्रेशन यायला सुरू होते. त्यानंतर खोट्या अफवा ऐकून मन अस्वस्थ होते. काही लोक मुद्दामून आपल्याला त्रास देण्यासाठी आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात आणि आपण काहीच करू शकत नाही आणि याच कारणामुळे आपल्याला मानसिक वेदना होतात, मानसिक त्रास वाढत जातो. आपल्या घरात असो किंवा ऑफिसमध्ये असो, कामामध्ये कौतुक न मिळाल्याने मन निराश होते आणि यातून त्रास वाढतो. एकाकी जीवनामुळे मनाला धक्का बसतो. आपण जर सतत एकटेच राहत असू, आपले मित्रमैत्रिणी कोणीच नसेल तर मात्र आपण डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. इतरांच्या यशाकडे पाहून मत्सर होतो, आपण का यशस्वी होत नाही, आपल्याकडे या गोष्टी का नाहीत या विचाराने आपले मन बेचैन होते आणि या बेचैनीमुळे आपण डिप्रेशनमध्ये जायला सुरू होते. चुकीची संगत मनावर चुकीचा परिणाम करते, यातून मानसिक अस्थिरता येते. स्वतःला व्यक्त न करता आल्यास मन दडपते, भावना दडपतात, यातूनच ताण वाढतो. आपण एकटे राहतो आणि आपल्या भावना कुणाशीही शेअर करत नाही, कुणाशीही मन मोकळेपणाने बोलत नाही, कुणाशीही मन मोकळेपणाने हसत नाही. त्यामुळे आपल्याला या एकटेपणामुळेच मानसिक त्रास होतो. घरातील जबाबदाऱ्या जास्त झाल्याने मन थकते, त्यामुळेच त्रास वाढतो. जबाबदाऱ्यांचं ओझं माणसाला जगायला विसरायला भाग पाडते आणि याचमुळे आपण आनंद काय असतो तेच विसरून बसतो आणि जबाबदाऱ्या पूर्ण करण्यापाठीमागे धावायला सुरू करतो. याचमुळे आपल्या मनावरचा आणि मेंदूवरचा ताण वाढत असतो. असुरक्षित नात्यामुळे मन घाबरते. सतत आपण ताण घेतो. सतत आपल्यासोबत कोणीच नाही, आपल्यावर संकट आले तर आपण काय करायचे किंवा स्वतःला कमकुवत समजणे आपल्या मानसिक आजाराचे त्रासाचे कारण असते. इतरांकडून कमी लेखल्याने मन खचते आणि याचमुळे आपण स्वतःला कमी समजायला सुरू करतो. आपल्या चेहऱ्यावरचे तेज नाहीसे होते आणि आपण उदास राहायला सुरू करतो. यातूनच तणाव वाढतो. चुकीच्या सवयींमुळे अपराधीपणाची भावना येते, त्यामुळे मन दुखावते. वेळेचे नियोजन न केल्याने तणाव वाढतो. सतत आपण उशिरा उठत असू किंवा प्रत्येक कामामध्ये आपल्याला उशीरच होत असेल तर यामुळे सुद्धा आपली चिडचिड, रागराग होऊन यातून ताण वाढू शकतो. सतत वाईट बातम्या ऐकून मन अस्वस्थ होते. नकारात्मक गोष्टी सतत आपल्या कानावर पडत असतील तर आपले मन देखील त्याच गोष्टी एक्सेप्ट करत असते आणि आपण देखील तसाच विचार करायला सुरू करतो. यातूनच आपले मन उदास होते आणि आपण देखील डिप्रेशनमध्ये जाऊ लागतो. अपुरी कदर मिळाल्यास मन त्रासते. समोरची व्यक्ती आपली किंमतच करत नसेल, सतत आपल्याला कमी लेखत असेल तर यामुळे आपला आत्मविश्वास कमी होतो. इतरांना खुश ठेवण्यासाठी स्वतःला विसरणे मनावर परिणाम करते. स्वतःचा विचार करायचाच नाही, सतत दुसऱ्याच्या मनाचा, भावनेचा विचार केल्याने आपण स्वतः डिप्रेशनमध्ये जात असतो. चुकीच्या जीवनशैलीमुळे मानसिक आरोग्य ढासळते. आपले खाणे, पिणे, चालणे, बोलणे किंवा व्यायाम हा नियमित नसेल, अनियमित असेल तर त्यामुळे ताण वाढतो. सतत घाईत राहिल्याने मन बेचैन होते. प्रत्येक काम घाई गडबडीत करणे किंवा प्रत्येक काम परफेक्ट करण्याचा प्रयत्न करणे या गुणांमुळे आपल्याला त्रास वाढत असतो. नकारात्मक लोकांमध्ये राहिल्याने मनावर परिणाम होतो. साहजिकच नकारात्मक लोक म्हटल्यावर नकारात्मक विचार आणि नकारात्मक विचार हे डिप्रेशनचा पाया आहे, त्यामुळेच आपला ताण वाढत असतो. स्वतःबद्दल असमाधान असल्यास मन दुखावते, यातून त्रास वाढतो. आपले स्वतःचे समाधान, आपला स्वतःचा आनंद कशामध्ये आहे हे जर आपण विसरलो तर मानसिक आजाराला नक्की बळी पडतो. सतत चिंता केल्याने मन खचते. अतिविचार करणे, ओव्हर थिंकिंग करणे हे डिप्रेशनला खत पाणी घालण्यासारखे आहे. त्यामुळेच आपल्या मानसिक वेदना वाढत असतात. अपूर्ण इच्छा माणसाला खाऊ लागतात. प्रत्येक माझी इच्छा पूर्ण व्हावी असे प्रत्येकालाच वाटत असते, पण ती होत नसते आणि जी इच्छा पूर्ण होत नाही ती इच्छा सतत आपण उगळत बसल्याने आपला त्रास वाढत असतो. इतरांकडून प्रेम न मिळाल्याने मन उदास होते, यातून त्रास वाढतो. समोरच्या व्यक्तीकडून सतत आपल्याला तिरस्कारच मिळत असेल कमीपणाची भावना मिळत असेल, अपमान मिळत असेल तर अशा निगेटिव्ह लोकांमुळे आपल्याला खूप जास्त त्रास होत असतो आणि अशाच लोकांच्या बोलण्यामुळे आपला आत्मविश्वास कमी होऊन आपण स्वतःला कमी समजून आपण डिप्रेशनमध्ये जात असतो. आत्मसन्मान दुखावल्यास मानसिक त्रास वाढतो, यातून मन तुटते. ज्या व्यक्तीकडे स्वाभिमान नाही, आत्मविश्वास नाही, आत्मसन्मान नाही तो व्यक्ती एकटा राहायला लागतो आणि मानसिक आजाराचा शिकार बनतो. तर मित्रमैत्रिणींनो, ही आहेत मानसिक त्रासाची कारणे. मला असं वाटतं या आत्ताच्या घाई गडबडीच्या जीवनशैलीमध्ये प्रत्येकाला कशाचा ना कशाचा मानसिक त्रास आहेच, पण आपल्याच हातात आहे की तो त्रास किती करून घ्यायचा, वेळच्या वेळी तो त्रास कसा थांबवायचा किंवा कोणत्या गोष्टीचा किती विचार करायचा, किती ओव्हर थिंकिंग करायची किंवा ओव्हर थिंकिंग कशी थांबवायची हे प्रत्येकाने शिकलेच पाहिजे. मानसिक आजाराला बळी न जाता प्रत्येकाने आपल्यातील या सवयी वेळच्या वेळी कमी करून आनंदी राहायला शिकलं पाहिजे. तर मित्रमैत्रिणींनो, मानसिक आजार कसा कमी करावा आणि त्यासाठी काय केलं पाहिजे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये नक्की हो टाईप करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशा सकारात्मक व्हिडिओबरोबर. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.